तर hello guys, welcome back to my YouTube channel. तर मित्रांनो, आज आम्हाला काय कामधंदे नाही, तर मग काका आणि मेरा भाई कैफ भाई, तर आज आम्ही मवळ पाहायलो. आम्हाला काय कामधंदे नाही तर ए, कोणी कोण जा. आता आपण आपल्या पहिले शेताकडे आलो. आपण पहिले आपल्या शेतातनी जाऊ आणि पाहू. आता आज मजा आहे मजा, फर्स्ट क्लास पैकी. पाहत राहा असेच व्हिडिओ आमचे आणि जास्तीत जास्त मित्रांनो सपोर्ट करा यार. जरा आपल्या इकडलं फेमस झालं पाहिजे राजू. पाहत राहा असे, भेटू समोर काही. हां नाही. हे बाई मित्रांनो, आमचा नाला आहे, नाला सुकला आता. आम्ही नाल्याने हिंडायलो आणि हे याच्यावरही आपलं शेत आहे. मासे पाहायचं, मासे दिसायले का तुम्हाला? गोट्यापासून दिसतो आहे ना, ते पाय, ते पाय, ते पाय. तर मित्रांनो, आता आम्हाला माशा गिशा दिसल्या जरासं. हां हां.
नाही रे, फुलं कसं रे?
फुलं नाही का?
फुलं कसं रे? काय नाही. हे काय फुलं कसं?
इथे पण इथं जवळपास आहे. चल कैफ, चल समोर. तर मित्रांनो, खूप प्रयत्नाच्या नंतर आम्हाला आता आपण शेतात नाही आलेलो पहिली गोष्ट तर खूप प्रयत्नाच्या नंतर आपल्याला मूळ भेटलेला आहे. तर ये देखो, हमारी खुशी मारी नहीं हमको.
तर काही आम्ही चाललो आता.
आता सध्या आम्ही कोट्याकडे चाललो, काहीतरी पाहतो आम्ही त्याला झाडासाठी. आज माहोल आहे, कारण की आम्ही मित्रांनो खूप म्हणजे वावराला वावर म्हणजे लोकांच्या वावरापर्यंत गेलो आहोत त्याच्या कॅनवलना, तर तिथं काय भेटलं नाही आपल्याला. तर कदरून आम्ही आपल्या शेतात आलो होतो. तर कैफ दादा आणि मग काका ते छोटीशी नाला आहे त्याच्यातून घुसले होते, त्याला दिसलं. तर आता आपण थोडं थांबून मस्त झाडू फर्स्ट क्लासपैकी. तर पाहत राहा असेच. तर मित्रांनो, कोट्यावर आलो होतो आम्ही, तर का आम्हाला का कोणती वस्तू भेटली नाही. तर काका म्हणे, हे आपले काका आहेत आणि कैफ काका म्हणे चाल म्हणे, जे होईल ते पाहून घेऊ म्हणे आपण. तर आता चाललोय मित्रांनो. आज तर गोडगड यार, खूप दिवसाच्या नंतर आहे, म्हणजे अचानक प्लॅन झाला मित्रांनो. आणि मी बी म्हणलं बाबा, काका म्हणे, सगळे म्हणे की बाबा ब्लॉग चालू कर तू, पाहू म्हणे कसं काय आहे ते पद्धतशीर. तर आता तुम्हाला दाखवतो मी मौळ केवढा आहे आणि कसं आहे. मी तर पाहिलंच नाही, या दोघांनाच पाहिले, या दोघांना दिसलं. आता मी तुम्हाला दाखवतो मौळ केवढा आहे आणि कसं काय आहे. तर पहा.
तर मित्रांनो, आम्ही मोहळाजवळ आला. मग फाटायली पहिली गोष्ट. हे पहा, हे मोहळ पहा. पहा मित्रांनो, केवढा आहे पहा. हे पहा. तर हे मौळ आहे आणि हे आमचे काका, हे डेंजर माणूस आहे कैफ. तर आता झाडू, आता कसं काय प्रोसिजर आहे तर काही तुम्हाला सांगणार आहे जरासं आमचे काका, कसं झाडायचं आणि कसं काय आहे. लेंगा ना पप्पी वो.
मित्रांनो, तर मी आता मोळ झाडून राहिलो, बघून घ्या तुम्ही एकदा.
थांब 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 थांब.
आमचं पहिले मोळ बघितलं का? तर आता आम्ही याला झाडणार आहोत. तर कसं झाडायचं ते मी तुम्हाला नंतर व्हिडिओच्या नंतर सांगणार.
मित्रांनो, पहा बरं प्रोसिजर. हे आता हे माशा उठलेल्या आहे आणि मग फाटायलेली आहे. पहिली गोष्ट डसली, डसली काकाला, काकाला डसलेली आहे. तर बघू शकता तुम्ही, हे माशा उठणं चालू झालं मित्रांनो. ते काका एक्सपर्ट आहे ते याच्यातले. फक्त यार देवाच्या आशीर्वादानं ना डसाव नाही बस. आता मी नाही का झाकून घेते बा, मी आता झाकून घेतलं पूर्ण असं. आता काका झाडायले. काका, झालं का?
मित्रांनो, आपला गंडा फुटून राहिला आता.
अरे यार, गंडा फुटत आहे म्हणते मित्र. ए काका, बराबर काढ ना, येईल येईल बसून.
नाही, ते आलं गेलं एक नाही, ते आलं गेला ते निघून गेलं.
अरे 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 अरे.
तर मित्रांनो, बघून घ्या, आम्ही आता मोळ झाडलेला आहे. भेटू आपण आता पुढे खाता वेळेस. हे काय पकड.
हे काय पकड घे काय.
यही तो हमारा चारा है.
हिरा बेटे, तर त्याच्यात अर्धा राहिलेलं आहे मित्रांनो. अबे क्या पागल आहे रे बाप, काय हे काय पाडून टाकलं यार, हट.
समजा धिंगाणा करून टाकलेला आहे आमच्या मित्राने.
काय यार, हे किती दिवस भेटलं नाही यार, धिंगाणा गेला. गेलो बरं काय. हे पहा मित्रांनो, शहद पहा, शहद. हा हा, भारी मिठो. हे काका घे ना, चालला. आ मॉल आहे मॉल, काय मॉल. ये आमचं इकडे प्रयत्न चालू आहे मित्रांनो, येईल का आम्हाला का तुटायला नाही. तुला खरंच तुटायला नाही. तर मित्रांनो, आता हे तोडलेलं आहे बाई.
चला.
आता जाऊ आपण आपल्या कोट्याकडे, नाही तिथं रोडवर जाऊ. थांब रे, मला हो दे समोर. चाल इकडे, चाल ना इकडे, इथं कोट्याकडे जाऊ काय? हो, इकडे जाऊ.
हे काटता मामू आपने को.
बहुत डेंजर आहे.
तर काका, ते मऊळ त्या झाडलं कसं काय जरा सांग.
तर मी त्याला तोंडानं फूक मारली, तर फूक मारल्यानंतर मित्रांनो, ते काही डसत नसते, असंच सहज उठून जातो तो माशा. असा आहे मित्रांनो आमची कला. तर आम्ही चाललो आता मऊळ खायला.
घरी. मग घरी मऊळ खात खात आता एन्जॉय करायचा मित्रांनो. कुठं थांबा? गाडी पीस थांबा की इथं थांबा?
गाडी कशी चालली?
बरं, गाडी पीस जायचं. हे बा, डबल प्रयत्न चालू आहे पाहणं एक एक दादा. आणि आता ही आपली गाडी, ते तिकडे आहे गाडी. तर आपल्या गाडी पीस चाललो आता मग. चलो. हे पाय, आमच्या मामानं पाईप लावला. हे खालून जायचं का? हो, चाल तिथं भेटलं तर भेटलं यार, म्हणजे एखादं खालून बरं यार. 7 फूट द्या भेटायला पाहिजे रे, मग माहोल मजा येते. हा मित्रांनो, मग काका दिसायला तरी असेल का तुम्हाला? हे बा, असं घुसा लागते मऊळ पाहायसाठी. हे बाय, कुठं घुसले हे? ते बाय या खोप्यानी जात आहे मित्रांनो. आणि आमचा कैब सेट आणि मूळ अर्ध म्याकडे आणि अर्ध याच्याकडे. तर हे पाही खोपा आमचा. हे डुकरासाठी, याच्यासाठी मित्रांनो हे डेंजर आहे हे. आणि असं सर्प इचुकाडा आम्ही बी सगळं तपासूनच जात असतो मित्रांनो. ते कुठं चालला? बरी चालला? बरं बरं. ए चल कैफ, वरून यायला ते आपण खालून जाऊ. हो यार, मैदानात सापडलं. हे सोपं नाही माय, लय अवघड आहे मोळ पाहायचा. आता आम्ही घराकडे जाताना पाहत आहोत मित्रांनो. तिकडे कुठं चालला रे? हे काय फरंदे माय लेता आलाय तो गिरा दिंगा रे काय माय. ए रे, ए ए थांब, ए थांब थांब, ते फोन पकड. रंदे रंदे. ते इकडं चिखल आहे मित्रांनो, तो बघ, इकडून चढवायला आम्ही गाडी. पकड.
बिल्डर भाऊ आ चुके हैं.
वरून नाही जात का रे?
नाही जात रे. मित्रांनो, आमची काय गाडी चढायली नाही वरी.
अरे इथे हे आहे.
तिथे जरासं चढाय, ते चढ खतरे काय. चढली चढली मित्रांनो, आम्ही चढवली आता लास्टला गाडी चढवली आम्ही. तर आता हे पहा, हे चढ पहा मित्रांनो.
वरून दाखव, वरून.
हे पहा. हा मित्रांनो, हे चढ पहा. तिथून आम्ही गाडी चढवली आता. तर आम्ही आता घरी चाललो. भेटू मग आता घरी गेल्यानंतर.
तर मित्रांनो, आता आम्ही जातो आता घरी. आता घरी गेल्यावर भेटू आता.
जय हिंद, जय दोस्तो, जय भारत.
ए लगेगा उनको. नरडे ये अबे, चिखल उडायला छाटा तर झाला, भरू नको तू. ते थांबते. तर मित्रांनो, आता आलो आम्ही गावाजवळ. तर ते बापून जरासं, आमच्या बगाडे बापून जरासं काम सांगलं होतं, येळू आणायचं होतं आम्हाला. तर त्याच्यामुळं का आम्ही व्हिडिओ काढला नाही. ते इचित्र धंदे लई झाले आमचे त्याच्यात मित्रांनो, येळू पड हे ते करते, ते का आमचं शूट करणं नाही झालं. तर आता आम्ही घराकडे आलो, हे आमचे बाबा. तर पाहत राहा असेच व्हिडिओ आमचे. व्हिडिओ जर आवडला असेल, लाईक, शेअर, सबस्क्राईब करा मित्रांनो. पाहत राहा आमचे असेच व्हिडिओ.
सबस्क्राईब करायला
विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. जास्तीत जास्त सपोर्ट करा.